नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
करडवाडी येथे श्री गणेश मंदिराचा कलशारोहण सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न, महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. भुदरगड तालुक्यातील करडवाडी येथे श्री गणेश मंदिराचा वास्तुशांती व कलशारोहण सोहळा मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने पार पडला. या सोहळ्यास गावातील तसेच पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून भक्तिमय वातावरणात सहभाग नोंदवला. गावाच्या मध्यवर्ती पारावर सुनील व अनिल जाधव या कुटुंबियांच्या स्वखर्चानं हे मंदिर उभारण्यात आलंय. यापूर्वी देखील जाधव कुटुंबियांनी या परिसरात श्री हनुमान मंदिराची उभारणी केली आहे. कलशारोहणाच्या निमित्तानं गावातून गणेश मूर्तीची वाजत गाजत नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. यावेळी महिलांनी पारंपरिक पोशाखात गारवा घेऊन मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवत कार्यक्रमास विशेष शोभा आणली. कलशारोहण सोहळा स्वामी योगीराम नाथजी, निडलिंबगाव, इंदापूर यांच्या पावन हस्ते संपन्न झाला. यानंतर धार्मिक विधी पार पाडत गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. कार्यक्रम प्रसंगी बिद्री कारखान्याचे संचालक धनाजीराव देसाई, प्रकाश कळमकर, अतुल हजारे, ग्रामस्थ व पंचक्रोशीतील मान्यवर उपस्थित होते. सोहळ्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. रात्री भजन कार्यक्रमानं धार्मिक वातावरण अधिकच भारावून गेलं. हा सोहळा संपूर्ण गावासाठी एका ऐतिहासिक भक्तिपूर्ण पर्वणी ठरली. नवसंकेत न्यूजसाठी गारगोटीहून प्रकाश खतकर.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.